गोवा राज्यातून महाराष्ट्रात मद्य आणलं जाणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार रविवारी रात्री शाहूवाडी तालुक्यातील वारुळ इथं छापा टाकून सुमारे 1,04,56,000 रुपयांचं मद्य आणि 12,61,000चं वाहन जप्त करण्यात आलं. तसंच मद्याची तस्करी करणाऱ्या संतोष पेटकरला पोलिसांनी अटक केली. गोवा राज्यातून महाराष्ट्रात बेकायदेशीररित्या मद्य आणलं जातं. त्यावर पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कारवाई केली जाते. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकातील अंमलदार सुरेश पाटील यांना बातमीदाराकडून गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकानं रविवारी शाहूवाडी तालुक्यात 3 ठिकाणी सापळे लावले होते. वारुळ इथं एक संशयास्पद आयशर टेम्पो अडवून पोलिसांनी चालक संतोष पेटकरकडे चौकशी केली. त्यानं समाधानकारक उत्तरं दिली नाहीत. त्यानंतर पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता गोवा बनावटीच्या मद्याचा मोठा साठा दिसून आला. पोलिसांनी या वाहनातील 1380 बॉक्स मद्य जप्त केलं. त्याची बाजारभावानुसार किंमत 1,04,56,000 रुपये आहे. तर आयशर ट्रक आणि इतर वस्तू असं 12,61,000 रुपये असा एकूण 1,16,61,000चा मुद्देमाल जप्त केला. हा ट्रक धुळे जिल्ह्यातील शिरपूर इथल्या प्रल्हाद धनगर यांच्या मालकीचा आहे. त्यांच्या सांगण्यावरूनच मद्याची वाहतूक केल्याची चालक संतोष पेटकर यानं कबुली दिली. त्यामुळं प्रल्हाद धनगर यांच्या विरोधातही शाहूवाडी पोलिसात गुन्हा दाखल झालाय. ही कारवाई अंमलदार सुरेश पाटील, राम कोळी, रुपेश माने, विनोद कांबळे, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी, संजय पडवळ, अमर वासुदेव यांनी केली.